पहिल्या संस्थेच्या तुम्ही अध्यक्ष.
कधीपासून आहेत तुम्ही इथं?
होय.
हम्म.
पैसे यायचे.
किती दिवस झाले इथं?
काय म्हणतात?
किती दिवस झाले इथे आहेत म्हणलो?
अफजल खानला काय म्हणतात ते काय येत नाही.
आज आपण उभे आहोत अशा एका जागी जिथं कोणाच तरी घर हरवलंय, जिथं कोणीतरी पोटच्या लेकराची वाट पाहत. हो, ही जागा आहे विसावा फाउंडेशन, जिथं स्वातीताई तरडे हे एक नाव नाही तर मायेची सावली आहे, जी या वृद्धांच्या दुःखांना मिठी घालते. आम्ही तिथं गेलो. त्या दिवशी तिथं ह्या आश्रमाचा तिसरा वर्धापन दिन होता. सहजमध्ये जाताना भिंतीवर लागलेला एक फोटो आम्ही पाहिला. तो फोटो होता प्रेरणास्थान असलेल्या सिंधुताई सपकाळ यांचा. त्या क्षणी आम्ही समजलो, ही जागा फक्त आश्रय नाहीये, हळव्या मनांना जोडणारा एक खरा विसावा आहे.
जशी विसावा ही मायेची सावली, तशी ती वृद्धांची माऊली. वृद्धांची माऊली म्हणजे स्वातीताई तरडे, जिथं अनाथ, अपंग किंवा दिव्यांग किंवा ज्याला कुणीच नाही, निराधार अशा लोकांचा सांभाळ केला जातो, ते म्हणजे विसावा सोशल फाउंडेशन वृध्दाश्रम zalanwadi फाटा येथे हे वसलेलं आहे. गेले 3 वर्ष हे कार्यरत आहे की अनेक लोकांना तिथं आधार दिला जातो. आत्तापर्यंत 25 लोकांना चांगलं करून त्यांच्या कुटुंबात परत रिटर्न पाठवलेलं आहे. आणि ज्यांना घरी पाठवू शकत नाही आपण किंवा ज्यांना आधारच नाही की कुणाच्या घरी आपण आता जायचं, तर ते आपल्या वृद्धाश्रमात आत्ता आहेत. आत्ता म्हणजे टोटल ते 25 आणि हे आत्ताचे 24, 49चा आकडा आपला वृद्धाश्रमाचा 3 वर्षाचा आहे म्हणजे नाही का. पण पहिलं मी 28 वर्ष हॉस्पिटलला म्हणजे अपोलो, दीनानाथ, संगमनेरकर अशा मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये मी कार्यरत होते. एक ANM GNM झालेलं आहे माझं. नर्सिंग क्षेत्रात असल्यामुळं बऱ्याचशा गोष्टींची मदत मला इथं करता आली किंवा मी करू शकते इथं. की ज्यावेळेस मी ब्युरोचे कॉल करायचे किंवा घरी जाऊन होम केअर सर्व्हिस द्यायची आजी आजोबांना, त्यावेळेस एकच आजी किंवा एकच आजोबा आपण 24 तास सांभाळत होतो किंवा 12 तास त्यांना ती सर्व्हिस देत होतो. पण यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की हीच जर सेवा आपण एकत्र देऊन करून आपण अनेक वृद्ध आजी आजोबांना जर दिली तर त्याचं काहीतरी वेगळं रूपांतर होईल. तसंच असा विचार केल्यावर माझ्या विसावा संस्थेची स्थापना झाली 19 जून 2022. आज 29 जून 2025 साल उजाडलेला आहे. तर तिथं आपण काम करत आहोत. आणि हा जो काय प्रवास होता तो खूप खडतर होता की ह्या गोष्टी एवढ्या सोप्या नाही आहेत सांभाळणं, की कुणाला हात नाहीत, कुणाला पाय नाहीत, अशा लोकांना, ज्यांना उठता येत नाही अशा लोकांना आपल्याला उचलून खुर्चीवर बसून त्यांना आंघोळ घालून त्यांचं शी शू साफ करून त्यांना चारणं भरणं सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. कधी कधी आपल्याला घरच्यांचा सुद्धा पाठिंबा नाकारला जातो. समजा एखाद्या जर मला मेडिसिनची गरज लागली आणि घरच्यांनी जर नाकारली किंवा घरचे असतील नसतील माहीत नाही, पण जर आश्रमातल्या लोकांना ती सेवा देणं तर मला भागच आहे. एखादा आजारी पडलं, सर्दी खोकला आला तर त्यांना सर्दी खोकल्याच्या ह्याच्यात मी ठेवू शकते का? नाही. त्यांना बरं करण्याचं कर्तव्य आहे माझं आणि त्याच्यातून बाहेर काढणं, परत त्यांचं आयुष्य सुखकर करणं हेच माझं काम आहे. तर ते मी करत आहे. आणि दुसरी गोष्ट की एकच मला समाजाला म्हणावं असं वाटतं, जी आई ज्या म्हणजे मुलाला जन्म घालते ना, 9 महिने, 9 महिने आईचा गर्भ भाड्याने दिला जात नाही किंवा त्याचे वाटे केले जात नाही, पण ती सांभाळताना नेहमीच समाज किंवा मुलं समाजातली प्रत्येक जण वाटे का घालतो ह्या प्रश्नाचं उत्तर मला शोधायचं आहे आणि ते मला मिळन अशी अपेक्षा करते की आईला नका एवढ्या यातना देऊ की हे माझं काम नाही, ते त्याचं काम आहे, ते त्याचं काम आहे, हे तिनेच केलं पाहिजे. असे वाटे कशासाठी? जर एकच मुलगी आणि एकच मुलगा असता तर तुम्ही कुणाचे वाटे घालणार? आणि ज्यांना मुलंच नाहीत त्यांनी कुणाचे वाटे करायचे? त्यापेक्षा त्या माता माऊलींना तुम्ही आनंदाने सांभाळा, एवढीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आई बापाचे वाटे करू नका किंवा आश्रमाच्या वाटा दाखवू नका, एवढीच माझी समाजाला कळकळीने विनंती आहे. धन्यवाद.
वृद्धांची माऊली स्वातीताई तरडे, तुमचं कार्य हीच आमची खरी प्रेरणा आहे.